तर पहा मित्र, तीन बाय चार पाण्याने भरल्या टाकीमधून एकवीस लिटर पाणी बाहेर काढले. आता टाकी दोन बाय पाच भरलेली आहे, तरी टाकीची एकूण किती लिटरची क्षमता आहे? कसं करा? तर मला तुम्ही जर इथं पाहा तर काय सांगितलं आहे, मी असं म्हणू शकतो काय का तीन बाय चार भागातून जर मी दोन बाय पाच भाग काढला तर मग माझी उरण काय, एकवीस लिटरवाला भाग उरण, बरोबर आहे. मी तसंच करतो मग. तर तीन बाय चार वजा दोन बाय पाच केले, ती वजा कशी करतात, तिरका गुणाकार. तर पाच त्रिक पंधरा, चार दोन्ही आठ, तर पंधरा वजा आठ भागेला काय दोघाचा गुणाकार म्हणजे वीस. पंधरातून आठ गेले किती राहते भाऊ, तर सात, सात बाय वीस. म्हणजे मी असं नाही म्हणू शकत काय, टोटल पाण्याची क्षमता आहे टाकीची वीस आणि त्याच्यापैकी भाग भरला की म्हणजे काढला किती, एकवीस लिटर काढला, थोडस म्हणजे सात. म्हणजेच मी असं म्हणू शकतो काय, सात म्हणजे जर एकवीस तर स-, वीस म्हणजे किती. आता हे सोपं आहे सोडवलं, काय करणार मी, सातच्या किती पट आहे एकवीस, तर तीन पट आहे, त्याच्या गुणिला तीन केले तर एकवीस येते. तसंच मग वीस गुणिला तीन करायचं, वीस गुणिला तीन किती भाऊ, साठ येते. म्हणजे हेच माझे आन्सर आहे ऑप्शन तिसरं. जर व्हिडिओ आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.